दिनांक 20 ते 23 सप्टेंबर 2024 दरम्यान गोंदिया जिल्हा येथे संपन्न झालेल्या 43व्या महाराष्ट्र स्टेट बॉल बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024-25मध्ये लातूर जिल्हा संघाने पुणे जिल्ह्यावर 2-1 अशा फरकाने विजय मिळवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवीत सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला आहे. लातूर जिल्ह्याचे भूमिपुत्र व सध्या नांदेड जिल्हा पोलीस दलातील डिटेक्शन प्लॉट यामध्ये एक निर्भीड आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जाणारे असद शेख हे स्वतः आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशाचे नेतृत्व करीत मानाचे स्टार ऑफ इंडिया पुरस्कार प्राप्त खेळाडू असून लातूर येथील त्यांच्या असद स्पोर्ट्स अकॅडमी येथे या खेळाडूंना प्रशिक्षण आणि इतर सोयीसुविधा दिल्या जाणार आहे. त्याचबरोबर राज्यस्तरीय स्पर्धेत महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांनी सहभाग नोंदवला होता. राज्यातील जवळपास 600 मुले आणि मुलींनी या स्पर्धेत आपल्या खेळाचे प्रदर्शन उल्लेखनीय केले असून या स्पर्धेच्या पहिल्या दिवशीच लातूर जिल्ह्याने अमरावती व बुलढाणा जिल्हा यांना सरळ सरळ 2 सेटमध्ये हरवत एकतर्फी विजय मिळवून स्पर्धेत आपली दावेदारी स्पष्ट केली. राज्यस्तरीय स्पर्धेत पुढे रायगड, यजमान गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांवर विजय मिळवित लातूर जिल्ह्याने सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. सेमीफायनलमध्ये गतवर्षाचा रौप्य पदक प्राप्त हिंगोली जिल्ह्याचा पराभव करत अंतिम सामन्यात पोहोचून लातूर जिल्हा संघाने गतवर्षाच्या विजेत्या बलाढ्य पुणे जिल्हा संघावर 2-1 अशा फरकाने मात करीत मानाच्या राज्यस्तरीय स्पर्धा 2024 ते 2025 चे सुवर्णपदक प्राप्त केले. लातूर जिल्हा संघाची कर्णधार साक्षी रोकडे या खेळाडूने राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये नेत्रदीपक कामगिरी करीत उत्कृष्ट खेळाडू ठरलेली आहे. त्यामुळे राज्य संघटनेचे महासचिव श्री अतुल इंगळे, कार्याध्यक्ष श्री DS Gosavi, कोषाध्यक्ष श्री विजय पळसकर, उपाध्यक्ष श्री रिंकू पापडकर, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजाभाऊ भंडारकर, निवड समितीचे डॉक्टर हरीश काळे, सौ मंजुषा खापरे यांनी साक्षी रोकडे यास महाराष्ट्र संघाचे कर्णधार म्हणून जाहीर केले असून लातूरची दुसरी खेळाडू नंदिनी माळेकरी याचीही महाराष्ट्राच्या संघात निवड केली असून दिनांक 26 ते 29 सप्टेंबर दरम्यान रोहतक, हरियाणा यामध्ये होणाऱ्या All India National Ball Badminton चॅम्पियनशिपसाठी महाराष्ट्राचे नेतृत्व करण्यासाठी ते आज नागपूर येथून रवाना होत असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे.
विजयी लातूर जिल्हा संघात साक्षी रोकडे, नंदिनी सूर्यवंशी, अनुराधा सूर्यवंशी, नंदिनी माळेकरी, रोहिणी सूर्यवंशी, संस्कृती पाटील, वंदना ढवळे या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले असून त्यांना प्रशिक्षक म्हणून राष्ट्रीय खेळाडू मनीषा सूर्यवंशी, अर्शद शेख, आमिर सर, अय्यूब सर यांनी छान असं मार्गदर्शन केलं असून खेळाडूंच्या यशाबद्दल जिल्हा अध्यक्ष श्री ज्ञानोबा भोसले, सचिव असद शेख यांनी सत्कार करून पुढील यशासाठी शुभेच्छा दिल्या. गाव माझा न्यूजसाठी बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.